फक्त शिंदेंचंच नाही तर फडणवीसांचं सुद्धा नाक दाबलंय। अजित पवार की शरद पवार, बारामतीचा खासदार डिक्लेअर होताच दोघांपैकी एकाला राजकीय संन्यास घ्यावा लागेल। उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, दोघांपैकी ज्याचे खासदार जास्त त्याचीच खरी शिवसेना। महाराष्ट्रात भाजप 45+ जागेंवर निवडून आली नाही तर फडणवीसांच्या हातून राज्याची भाजपची लिडरशिप संपली। लोकसभा निवडणूक ही महाराष्ट्रासाठी अनेक अर्थानं महत्वाची ठरणार आहे। एकीकडे भाजप प्रणित एनडीए तर दुसरीकडे इंडिया आघाडी अशी लढत रंगणार आहे। महाराष्ट्रात देखील महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना बघायला मिळणार आहे। यंदाच्या निवडणुकीवर महाराष्ट्रातील 5 मोठ्या नेत्यांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे। या नेत्यांमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, Devendra Phadanvis, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा समावेश होतो। यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान या नेत्यासमोर असणार आहे। या व्हिडिओमध्ये आपण या नेत्यांसाठी ही निवडणूक कशी महत्त्वाची आहे यावरच चर्चा करणार आहोत। 1. या यादीत शरद पवार यांचं नाव प्रथम क्रमांकावर आहे। शरद पवार यांनी आपल्या 50 वर्षाच्या राजकीय जीवनात अनेक निवडणुका पाहिल्या, अनेक चढउतार पाहिले, परंतु यंदाची निवडणूक मात्र शरद पवार यांना जास्त आव्हानात्मक ठरणार असं राजकीय वर्तुळात म्हटलं जातंय। याचं कारण म्हणजे आतापर्यंत शरद पवारांनी राजकारणात अनेक चढउतार जरी पाहिले असले तरी यंदा मात्र त्यांना घरातूनच मोठं आव्हान निर्माण झालंय। आपल्या सर्वांना माहिती आहे, राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार गट वेगळा झाला। अजित पवारांनी आपल्यासोबत 40 आमदार, एक खासदार घेऊन महायुतीची वाट धरली। त्यामुळे यंदाची निवडणूक ही बारामती, शिरूरसह अनेक ठिकाणी पवार विरुद्ध पवार अशी रंगणार आहे। ही निवडणूक माझ्यासाठी फार मोठं आव्हान नाही असं शरद पवार वारंवार म्हणत असले तरी ज्या पद्धतीने अजित पवारांनी पक्ष व चिन्ह ताब्यात घेतलं ते बघता शरद पवारांना यंदाची निवडणूक राजकीय अस्तित्वाची ठरणार आहे। त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार पुन्हा आपला करिश्मा खरा करून दाखवणार का यावरच त्यांचं व त्यांच्या गटाचं अस्तित्व टिकून राहणार आहे। अजित पवार सोडून गेले तरी अजूनही राज्याची जनता ही शरद पवार या नावाभोवती फिरते, हे शरद पवारांना निवडणुकीतील यशातून दाखवून द्यावं लागणार आहे। नाहीतर बारामतीमध्ये ज्याचा खासदार असणार आहे तोच बारामतीचा लीडर ठरणार आहे आणि कोणत्या तरी एका पवाराला संन्यास घ्यावा लागणार आहे। नंबर 2, यादीतील दुसरं नाव ते उद्धव ठाकरे यांचं। आपल्या सर्वांना माहिती आहे की राज्यात पहिला पक्ष फुटला तो शिवसेना। एकनाथ शिंदे यांनी तब्बल 40 आमदार व 13 खासदार सोबत घेत भाजपला साथ दिली। एकनाथ शिंदे यांचं बंड हाणून पाडायचं असेल तर उद्धव ठाकरेंना या लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवावंच लागणार आहे। उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शिंदेच्या तुलनेत चांगली आघाडी घेतली आहे। साहजिकच उद्धव ठाकरेंचा आत्मविश्वास आता दुणावलेला आहे। एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडाला तोडीस तोड उत्तर द्यायचं झाल्यास उद्धव ठाकरेंना शिंदेपेक्षा जास्त खासदार निवडून आणत आपला दबदबा सिद्ध करावा लागणार आहे। असं केल्यावरच काही दिवसांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे आपलं अस्तित्व टिकवून ठेवू शकणार आहेत। उद्धव ठाकरेंसमोर भाजपसारख्या बलाढ्य पक्षाचंही आव्हान असणार आहे। त्यामुळे उद्धव ठाकरेंना आपला राजकीय गट स्थिर स्थावर करायचं असल्यास यंदाच्या निवडणूक अस्तित्वाच्या कराव्याच लागणार आहेत। नंबर 3, या यादीतील तिसरं नाव आहे ते एकनाथ शिंदे यांचं। आपण केलेलं बंड हे योग्यच होतं हे शिंदेंना दाखवून द्यावं लागणार आहे। यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिंदेंना अद्याप 9 जागा मिळाल्या, त्यांना अजून 3 ते 4 जागा मिळण्याची शक्यता आहे। परंतु तेवढ्या जागा मिळाल्या तरीही शिंदेंना तुलनेत उद्धव ठाकरेंपेक्षा कमीच जागा मिळणार हे स्पष्ट आहे। त्यामुळे साहजिकच आहे त्या जागांमध्ये जास्तीत जास्त यश मिळवण्यासाठी एकनाथ शिंदेंना शर्थीचे प्रयत्न करावे लागणार आहेत। आधीच भाजपचं जागा वाटपात राहिलेलं वर्चस्व, त्यात वाशिम सारख्या ठिकाणी एकनाथ शिंदेंना भाजपच्या दबावामुळे बदलावा लागलेला उमेदवार, ठाण्याच्या जागेवर भाजपनं केलेला दावा, या सर्वांमध्ये एकनाथ शिंदे कोंडीत पकडले गेलेत। महायुतीत भाजपची असलेली दादागिरी शिंदेच्या बहुतेक नेत्यांच्या पचनी पडली नाही।
लोकसभेतील कित्ता विधानसभेत कायम राहिल्यास एकनाथ शिंदेसमोर आपल्या पक्षातील नेत्यांना टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान असेल. त्यामुळे लोकसभेत जास्तीत जास्त जागा जिंकून महायुतीत आपलं महत्त्व टिकवून ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंना मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. चौथं नाव आहे ते म्हणजे अजित पवार यांचं. राष्ट्रवादीत बंड करून अजित पवार आपल्या 40 आमदार व एक खासदारासह महायुतीच्या तंबूत दाखल झालेत. शरद पवारांसारख्या नेत्याशी पंगा घेतल्यामुळे आता ही निवडणूक अजित पवारांसमोर अस्तित्वाची ठरणार आहे. अजित पवारांनी बारामती, शिरूरची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. इतर सर्व जागा एकीकडे आणि बारामती एकीकडे एवढी प्रतिष्ठा दोन्ही पवारांनी बारामतीत पणाला लावली आहे. त्यामुळे अजित पवारांनाही आपलं बंड यशस्वी करायचं असल्यास त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आपला स्ट्राईक रेट चांगला ठेवावा लागणार आहे. अजित पवारांच्या बंडामुळे शरद पवारांना साहजिकच उद्धव ठाकरेंप्रमाणे सहानुभूती मिळत आहे. त्यामुळे त्याचाही मुकाबला आता अजित पवार यांना करायचा आहे. त्यामुळे यंदाच्या राजकीय यश अपयशावरच अजित पवार यांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे. नंबर 5. या यादीतील पाचवा आणि सर्वात महत्त्वाचं नाव म्हणून Devendra Phadanvis यांचं येतं. शरद पवारांनंतर राज्यात जर कुणी सर्वात चाणक्य नेता असेल तर तो म्हणजे Devendra Phadanvis. सर्वात मोठा पक्ष असतानाही 2.5 वर्ष सत्तेतून बाहेर राहिल्यानं देवेंद्र फडणवीसांवर मोठी टीका झाली आहे. परंतु त्यानंतर त्यांनी सत्ता मिळवण्यासाठी सर्व आयुधांचा वापर करून अखेर राज्यातील सत्ता खेचून आणली. शिवसेना व राष्ट्रवादीला फोडण्यातही त्यांचाच हात असल्याच्या चर्चा रंगतायत. हे सर्व करूनही फडणवीसांसमोर राज्यातून 45हून अधिक जागा जिंकून आणण्याचं आव्हान कायम आहे. महायुतीच्या 45हून अधिक जागा जिंकण्यासाठी फडणवीसांकडून अनेक राजकीय आखाडे बांधले जात असले तरीही त्यांना तेवढ्या जागा मिळतील याबाबत शंकाच आहे. असं न झाल्यास Devendra Phadanvis यांचं हे अपयश म्हणता येईल. कारण राज्यातील दोन्ही विरोधी पक्ष फोडूनही जर महाविकास आघाडी 20 ते 25 जागा जिंकली तर मात्र भाजप हायकमांड फडणवीसांच्या नेतृत्वाबाबत फेरविचार करणार हे नक्की. जर फडणवीसांनी महायुतीच्या किमान 40 जागा जरी निवडून आणल्या तरी त्यांचा दिल्लीत डंका वाजू शकतो. परंतु सध्या तरी तशी परिस्थिती दिसत नसल्यानं यंदाची लोकसभा निवडणूक Devendra Phadanvis यांच्यासाठी सर्वाधिक आव्हानात्मक ठरणार आहे यात शंका नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा.